उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे यवतमाळ जिल्हा दौऱ्यावरती 3 तारखेला येत आहेत. त्या अनुषंगाने मंत्री संजय राठोड यांनी पत्रकार परिषद घेतली. शेतकऱ्यांना कसा दिलासा देण्यात येईल, सर्वसामान्यांना कसा दिलासा देता येईल, आमचं सरकार कसं काम करत आहे, अल्पकाळ आणि दीर्घकालीन योजना राबवण्यात येणार असल्याची माहिती मंत्री संजय राठोड यांनी दिली आहे.
उचलले, प्रत्यक्ष लाभासाठी पैसा दिला. परंतु हे करत असताना आता राज्याचे नेतृत्व सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, वित्तमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, शिंदे साहेब आहेत, यांनी अतिशय स्पष्टपणे अर्थसंकल्प ज्या दिवशी ठेवला त्याच दिवशी सांगितलं की वचननाम्यामध्ये ज्या ज्या गोष्टी आम्ही ठेवलेल्या आहेत त्याच्याशी आम्ही फारकत घेणार नाही, त्या सर्व गोष्टी आम्ही मान्य आहेच आम्हाला. परंतु एकीकडे सर्वसामान्य लोकांसाठी खऱ्या अर्थाने योजना वेगवेगळ्या राबवताना विकासाच्या दृष्टीनं पायाभूत सुविधा महाराष्ट्रातल्या सर्व गोष्टीत वाढल्या पाहिजे, हा सुद्धा एक महत्त्वाचाच भाग आहे. आणि म्हणून आज तुम्ही पहा, मोठ्या शहरात मेट्रो, सडक, रस्ते, त्याच्यानंतर विमानतळाचा विकास, अमरावतीवरून आता विमान 31 पासून म्हणजे आजपासूनच मला वाटते सुरू झालेलं आहे. म्हणजे त्याच्यानंतर शेतीवर आधारित वेगवेगळे उद्योग आले पाहिजे. तर अशा पद्धतीनं दावोसला जाऊन मोठी गुंतवणूक या ठिकाणी झाली. तर ह्या सर्व गोष्टी करण्याचा आहेच. आणि शेतकरी तर आमचा केंद्रबिंदूच आहे. शेतकऱ्याच्या जीवनामध्ये चांगले दिवस कसे आणता येईल म्हणून मंत्रिमंडळामध्ये वेगवेगळ्या विषयावर आमचं सातत्यानं चर्चा होते. आणि म्हणून आता आम्ही ठरवलेलं आहे की शेतकऱ्याला चांगलं बियाणं, शेतकऱ्याला पाणी, विजेचं सुविधा, त्याच्यानंतर त्याच्या मालाला भाव आणि शेतीच्या मालावर वेगवेगळे प्रक्रिया उद्योग, आणि त्याच्यामुळे अनेक गोष्टी आता आम्ही हाती घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये दोन टप्पे पाडलेले आहेत. एक अल्प काळामध्ये त्यांना काय करता येईल आणि एक दीर्घ काळासाठी त्यांच्यासाठी काय करता येईल, अशा दोन टप्प्यामध्ये शेतकरी महाराष्ट्रातला कसा सुजलाम सुफलाम करता येईल, त्याच्या घरामध्ये आनंदाने समृद्धी कशी आणता येईल, हा खऱ्या अर्थानं मानस आमच्या महायुती सरकारचा आहे. आणि मला असं वाटते की नक्कीच शेतकरी बांधवांचा विश्वास आमच्या महायुती सरकारवर आहे आणि योग्य वेळी कर्ज मुक्ती आणि इतर गोष्टीसुद्धा शेतकऱ्यासाठी केल्याशिवाय आमचं सरकार स्वस्थ बसणार नाही.
खुल्या बाजारात.
यवत.
महायुती सरकारने निवडणुकीच्या वेळी शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की सातबारा कोरा करू, मात्र आता अजित पवार यांनी कर्जमुक्ती केली जाऊ शकत नाही, तसेच शेतकऱ्यांनी आपले कर्ज भरावे असं वक्तव्य केल्यानंतर शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे सूर उमटत आहेत. आज चिखलीतील जिल्हा केंद्रीय सहकारी बँकेसमोर शेतकऱ्यांनी निदर्शनं करत आंदोलन केलंय. जोपर्यंत कर्जमाफ करणार नाही तोपर्यंत आम्ही पैसे भरणार नाही, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा आणि आम्हाला कर्जमुक्त करा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
फडणवीस साहेब म्हणतात सातबारा कोरा.
अरे अजितदादा म्हणतात पैसे भरा.
फडणवीस साहेब म्हणतात सातबारा कोरा.
अरे अजितदादा म्हणतात पैसे भरा.
फडणवीस साहेब म्हणतात सातबारा कोरा.
अरे अजितदादा म्हणतात पैसे भरा.
रोल.
नुकत्याच विधानसभा निवडणुका झाल्या तेव्हा देवेंद्र फडणवीस जे आहेत यांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांचा जो सातबारा आहे तो आम्ही कोरा करणार आहे, म्हणजे शेतकऱ्यांवरील जे कर्ज आहे ते कर्ज आम्ही माफ करणार आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी कर्ज भरलं नाही. अनेक शेतकरी आता सध्या शेतकरी मेटाकुटीस आलेला आहे. अनेक शेतकऱ्यांकडे जे सोयाबीन यायला पाहिजे होतं ते सोयाबीन कमी प्रमाणात आमच्याकडे आलं. आम्ही पैसे भरायचे कसे असा प्रश्न आम्हाला सतावत असताना काल परवा आपलेच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मात्र पैसे भरायला सांगितले आहे. आमचा शेतकरी आता दुविधा मनस्थितीत आहे. सरकारमधील सत्ताधारी नेतेच जर एकीकडे मुख्यमंत्री वेगळं स्टेटमेंट देत असतील आणि दुसरीकडे उपमुख्यमंत्री वेगळं स्टेटमेंट देत असतील तर आमच्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्यांनी काय करायचं असा प्रश्न आम्हा शेतकऱ्यांना पडलेला आहे. त्यामुळे आज आम्ही चिखली येथील बँकेसमोर आंदोलन करीत आहोत. आज आम्ही या बँकेसमोरून एक नारा दिलेला आहे. फडणवीस साहेब म्हणतात सातबारा कोरा आणि अजितदादा म्हणतात पैसे भरा. हा नारा आम्ही इथून दिलेला आहे आणि जोपर्यंत शासन कर्जमाफ करणार नाही तोपर्यंत आम्ही आमचे पैसे भरणार नाही. ही खूनगाठ आम्ही बांधलेली आहे. ही खूनगाठ बांधायचं कारण एवढंच आहे, कारण जेव्हा आम्ही सत्तेत येऊ त्यावेळी आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असा शब्द राज्याचे सध्याचे जे मुख्यमंत्री आहेत यांनी त्यावेळी दिला होता. त्यामुळे आम्ही शेतकरी आता कर्ज भरणार नाही. आमचं एकच म्हणणं आहे की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा आणि शेतकऱ्यांना एकदाच कर्जमुक्त करा.
परभणी जिल्ह्यासाठी नवीन 80 बसेस मिळणार, राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांची माहिती.
हंगामात शेतकऱ्यांना वेळेवर बियाणे उपलब्ध होईल याची काळजी घेऊ, कृषी विकास अधिकारी संजय बमनोटे यांची माहिती.
खरीप हंगाम 2025-26साठी आपण जवळपास 4,31,000 हेक्टरवर आपण नियोजन करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये आपण कपाशी 2,24,990 हेक्टरवर आणि 1,32,000 हेक्टरवर आपण सोयाबीनचे नियोजन करण्यात आलेलं आहे पेरणीचे. त्यामध्ये तूरसुद्धा आपण 60,660 हेक्टरचं नियोजन केलेलं आहे. त्याकरिता आपल्याला 2025-26 करिता जे बियाणं लागणार आहे ते कपाशीचं जवळपास 10 लाख पॉकेट आपल्याला बियाणं लागेल आणि सोयाबीनचं जे बियाणं आहे ते 68,000 आपल्याला क्विंटल बियाण्याची आवश्यकता आहे आणि तुरीची 2600 क्विंटलची 2600 क्विंटलची आवश्यकता राहील. त्याप्रमाणे आपण शासनाला आपली मागणी नोंदवलेली आहे. तसेच आपण यावर्षी आपल्या शेतकऱ्याला वेळेवर बियाणे उपलब्ध होण्याच्या दृष्टीने आपण कंपनीच्या सभा घेऊन त्यांच्याकडे पाठपुरावा करून आपण 1 मे पासून आपल्या जिल्ह्यामध्ये बियाण्याची सुरुवात होईल आणि 1 जूनपर्यंत हंगामाच्या पूर्वी आपल्या मागणीप्रमाणे पूर्ण बियाणं उपलब्ध होईल याची आपण त्याप्रमाणे नियोजन केलेले आहे आणि उपलब्ध करून घेऊ आपण. तयारी म्हणजे आपण आता जे नियोजन सादर केलं त्यानुसार आपण कंपनी वाईज आपण त्यांच्या सभा लावून त्यांचे काय नियोजन आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये जे आवश्यक बियाणं आहे ते आवश्यक बियाणं आपल्या जिल्ह्यामध्ये 1 जूनपर्यंत कसं उपलब्ध होईल पूर्ण मागणी प्रमाणे त्याचा आपण आढावा घेऊन वेळोवेळी सभा घेऊन आपण ते पुरवठा उपलब्ध करून घेऊ आणि शेतकऱ्यांना वेळेवर बियाणं उपलब्ध होईल याची पूर्ण काळजी घेऊ.
देशभरात सध्या रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आलं. बुलढाणा जिल्ह्यात देखील ईद साजरी करण्यात येते. आज बुलढाण्यातील ईदगाहावर जाऊन काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. तर बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो अशी कामना त्यांनी केली आहे.
महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राची परंपरा तथा भारताचं वैशिष्ट्य म्हणजे विविधतेत एकता ही भारत की विशेषता. आणि या विशेषतेनुसार सर्व जाती धर्माच्या पंथाच्या सर्व वर्गांनी आपण एकत्र येऊन सगळे सण उत्सव साजरे केले पाहिजे. महाराष्ट्र धर्म तर अधिक आपल्याला पुरोगामित्वाकडे नेतो आणि या सर्व पार्श्वभूमीवर आज रमजानचा पवित्र महिना संपत असताना आज ईद संपन्न होत आहे आणि या ईदच्या अनुषंगानं एकमेकांना शुभेच्छांचं आदान प्रदान करत असताना बलसागर भारत हो हो विश्वात शोभून राहो ही कामना आजच्या या प्रसंगाच्या निमित्तानं या ठिकाणी व्यक्त करतो. खूप मोठे मोठे संकट आहेत, जातीवादाचं धर्मवादाचं एक संकट आपल्या देशावर घोघत आहे आणि यातून भारतात तोडाफोडा आणि राज्य करा ही इंग्रजांची जी नीती होती ती दुर्दैवाने आजही काही घटक काही वर्ग त्याची जोपासणूक करत आहे. यातून मुक्ती मिळो आणि सुबुद्धी महाराष्ट्रातल्या तमाम नागरिकांना मिळो ही आजच्या या दिवसाच्या निमित्तानं शुभकामना मी व्यक्त करतो आणि समस्त भारतीय बांधवांना ईदच्या भरगच्च शुभेच्छा देतो.
दादा, ईद पूर्वी 2 दिवसापूर्वी बीड येथील मशिदीमध्ये जिलेटिनच्या सहाय्याने स्फोट करण्यात येतो, अजूनही आरोपी पकडण्यात आले नाही, काय?
हा काही नवीन प्रयत्न नाही. गेल्या 1.5-2 महिन्यांचा घटनाक्रम जर बघितला तर महाराष्ट्र अशांत ठेवण्याचा प्रयत्न हा सत्ताधाऱ्यांकडून केला जात आहे आणि त्याचाच एक कडीमध्ये बीड येथील स्फोट हा त्याच्यातीलच एक कुठे घटना तर नाही ना असा एक संशय या निमित्ताने निर्माण होतो. त्यामुळे सत्तेतीलच लोक अशांतता निर्माण करत आहेत आणि ज्या घटना घडतात, गुन्हेगारी घटना घडतात ते आरोपी सापडत नाही आहेत, ही नवी गोष्ट नाही. त्यामुळे महाराष्ट्राचा एकंदरीत कारभार हा कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून फार मोठी चिंता ही व्यक्त होत आहे आणि या पार्श्वभूमीवर देखील सर्वांनी कुठल्याही अफवावर विश्वास न ठेवता भारताची एकता व अखंडता कायम ठेवावी हे विनम्र आव्हान आमच्यातर्फे राहणार आहे.
धुळे शहरातील साक्री रोड परिसरात असलेल्या सुमन हॉस्पिटल या ठिकाणी सर्रासपणे गर्भलिंग निदान सुरू असल्याची तक्रार आमची मुलगी या वेबसाईटवर प्राप्त झाल्यानंतर धुळे जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार महापालिकेच्या संबंधित पथकाने सुमन हॉस्पिटल या ठिकाणी धाड टाकली असता संबंधित पथकाला या ठिकाणी सर्रासपणे गर्भपात होत असल्याचं आढळून आलं. यानंतर या ठिकाणी गर्भपात करणारी संबंधित महिला ही फक्त 9वी पास असल्याची धक्कादायक माहिती चौकशीतून समोर आली आहे.
आम्हाला काही माहीतच नाही की तुम्ही हे करताय का काय. आम्ही चौकशीला आलो पण आम्हाला डायरेक्ट 2 पेशंट सापडले तुमच्या इथं. त्याचे नाव नाही, नोंदणी नाही, काही नाही आणि तुम्ही नसताना ह्या करताय. त्यांना अधिकार आहे का तसा करायचा? मग
नाही नाही, असं काहीच नाही ताई. कोणाच
नाही मॅडमांच्या हातात.
काही नाहीये मॅडम, त्यांनाही वरिष्ठांचा दबाव.
मी ॲडव्होकेट मीरा माडी, PCPNDT जिल्हा सल्लागार म्हणून कार्यरत आहे. तर आपण जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये दिनांक 18 मार्च रोजी एक धडक मोहीम राबवली होती. त्या धडक मोहिमेच्या अनुषंगाने इथं आपल्याला PCPNDT कायद्याअंतर्गत HD होतं, म्हणजे मुलींचा गर्भ असला तर गर्भपात करून देतात, अशी एक टोल फ्रीला तक्रार प्राप्त झालेली आहे. त्या तक्रारीच्या अनुषंगाने आज आम्ही इथं तपासणी करण्यासाठी आलो, पण आम्हाला इथं दोन महिला सापडल्या. एक आमची स्टिंग ऑपरेशनची महिला होती आणि एक दुसरी होती. तर त्या महिलेचं त्यांनी MTP केलेलं आहे. ती महिलाचे जेव्हा आम्ही तपासणीला आलो होतो तेव्हा तिला कडी लावलेली होती आणि आतमध्ये सगळा अंधार होता. तर त्या महिलेला मुलीचा गर्भ आहे आणि एक दुसरी जी महिला आहे तिला आमच्या MOH madam आहेत, डॉक्टर संपदा कुलकर्णी मॅडम यांनी जी गोळी ठेवलेली होती ती गोळी काढून तिला त्या गर्भाला सुरक्षित करण्यासाठी ते उपचार दिलेला आहे. त्या महिलेला पण आपण ताब्यात घेतलेलं आहे. आणि इथं सोनल वानखेडे, डॉक्टर सोनल वानखेडे मॅडम जे आहेत सुमन हॉस्पिटलच्या ओनर, त्यांना आपण रजिस्टर प्रॅक्टिशनर म्हणून MTPसाठी मान्यता दिलेली PCPNDT आणि MTPसाठी. परंतु इथं ज्या शीतल शिरसाट म्हणून ज्या शिपाई आहेत त्या फक्त 9वी पास झालेल्या आहेत आणि त्याच MTP करत होत्या इथं. म्हणजे ॲबॉर्शन वगैरे सगळी प्रोसेस त्या शीतल शिरसाट करतात, त्यांच्याकडे कोणतीच क्वालिफिकेशन नाही आहे. आणि आम्ही जेव्हा आलो तेव्हा इथं वानखेडे मॅडम नव्हत्या आणि त्यांच्या कोणत्याच रजिस्टरला दोघं पेशंटची नोंद नाही. म्हणून हा PCPNDT आणि MTP कायद्याअंतर्गत खूप मोठा गुन्हा आहे. म्हणून आपण त्यांचे सोनोग्राफी मशीन सील केलेले आहे. सोनोग्राफी याचं पण 5 कॉलम रजिस्टरचे बरेच पानं फाडलेले होते आणि 2 पेशंटची त्यांनी 5 कॉलमला नोंद घेतलेली नव्हती. त्याच्या अनुषंगाने आपण त्यांचे सोनोग्राफी मशीन सील केलेलं आहे आणि आता MTPच्या कार्यवाही आपण प्रस्तावित करतोय पुढची.
जालन्यात पाणी टंचाईचं भीषण वास्तव समोर आलंय. गावागावांमध्ये दिसणारी पाणी टंचाई आता जंगल आणि माळरानावरती देखील जाणवत असल्याचं चित्र समोर येत आहे. रात्री अपरात्री पिण्याच्या थेंबभर पाण्यासाठी हरणांची देखील भटकंती होत असल्याचं जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील जानेफळ शिवारात दिसून आलंय. सध्या जालन्यातील माळरानं पाण्याअभावी कोरडे झाले असून सध्या जिकडे तिकडे पाण्याचा तुटवडा पाहायला मिळतोय. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांकडून हरणांच्या कळपासाठी दिवसा लोड शेडिंग असतानाही रात्रीच्या वेळी पाण्याची व्यवस्था केली जाते.
दादा, मला सांगा, तुम्ही रात्री या ठिकाणी पाणी टाकी भरून ठेवता, इथं पाणी राहतं, त्यानंतर टोपले भरून ठेवता, काय कारण आहे? आणि आत्ता इथं या ठिकाणाहून हरणी गेल्या, रोज हरणी या ठिकाणी येतात का? कारण सध्या पाण्याचा तुटवडा आहे आणि पाणी जवळपास शेतातलं बंद केलेलं आहे अनेक शेतकऱ्यांनी, त्यामुळे जिथं पाणी उपलब्ध, इथं नेहमी पाणी उपलब्ध राहतं, इथं नेहमी हरणी येतात का दिवसा रात्री?
हो, दिवसा तर नाही वाट असल्यामुळं, पण रातच्या विशेष करून रोज येतात आणि आम्ही त्यांच्याकरता पाण्याची व्यवस्था करून ठेवत असतो.
बरं, पाण्याची व्यवस्था कशी करता तुम्ही त्याच्यासाठी?
आपल्या विहिरीद्वारे.
इथं कोणकोणते भांडे भरून ठेवता त्याच्यासाठी?
डाले, एक मोठी सिंटेक्सची टाकी.
किती हरणाचं कळप आहे अंदाजे?
अंदाजे समजा 20-22 हरणं असेल त्या.
मराठी भाषेचा प्राधान्याने वापर करावा. महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार आणि मनसेचे गुढीपाडव्याच्या मेळाव्यात केलेल्या आवाहनानुसार बँकेत अधिकारी व कर्मचारी यांच्याकडून मराठी भाषेचा अवमान होणार नाही व आपले दैनंदिन व्यवहार हे मराठी भाषेतच करण्यात यावं असं पत्रक मनसेच्या वतीनं अविनाश जाधव व रवींद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली आज बँकेत देण्यात आलंय. आज हात जोडून नाही ऐकलं तर हात सोडून समजावं लागेल असा इशारा मनसेच्या वतीनं देण्यात आलाय.
बँक बघितली, त्यात काय निदर्शनं आले?
काल परवा सन्माननीय राजसाहेबांचं भाषण झाल्याच्या नंतर मला एका या भागातल्या आमचं इथे मनसेचं पक्ष कार्यालय, तर एका महिलेचा कॉल आला आणि त्यांनी मला सांगितलं की तुमच्याच पक्ष कार्यालयाच्या मागे एक SBI bank आहे आणि आमचं अकाउंट तिथे आहे. आम्ही तिथे ज्या वेळेला जातो त्यावेळेला जे राजसाहेब म्हणाले की हिंदीत बोललं जातं, मराठीत बोलताना ती लोकं नाटकं करतात. सो आम्ही सुरुवात इथूनच केलेली आहे आणि आज SBIला आल्याच्यानंतर पहिलंच आम्ही पाहिलं तर नाव पाहिलं तर तिथल्या सगळ्या मोठ्या पोस्टवर ही बाहेरून आलेली लोकं आहेत. आम्ही या लोकांना विनंती केली आहे, त्यांच्या कार्यालयात जर कुठेही पाहाल तर मराठीचा कुठेच वापर नाही आहे. सो जर तुम्ही या मातृभाषेत 1 लाख अकाउंट आहेत या भागातल्या लोकांचे इथे आणि ह्यातले जवळजवळ 95% मराठी लोकांची असतील, तर मला असं वाटतं जिथे मराठीचा वापर जास्त आहे, आमची मातृभाषा मराठी आहे आणि तिथे तुम्ही मराठी तरुणांना संधी दिली पाहिजेत. जास्तीत जास्त मराठी मुलं कामाला असली पाहिजेत, त्याच्यासोबत डोअर किपर असतील तेही मराठीत असले पाहिजेत, कारण SBIमध्ये बऱ्यापैकी ज्येष्ठ नागरिकांचे खाते असतात किंवा पेन्शनर लोकांचे खाते असतात आणि ही सगळी मराठी लोकं आहेत. सो आम्ही आज यांना ताकीद दिलेली आहे की याच्यापुढे बँकेच्या भिंती देखील आम्हाला मराठीत दिसल्या पाहिजेत आणि ते जे काही डेस्कवर असलेली मुलं ही जवळजवळ सगळीच मुलं ही मराठीत असली पाहिजे. एखादी ज्येष्ठ नागरिक मराठी आले तर त्यांच्याशी त्यांच्या भाषेत बोलण्यासाठी तुमची माणसं उपलब्ध असली पाहिजे. अशा विविध गोष्टी आज आम्ही त्यांना सांगितलं आहे, पत्राद्वारे त्यांना कळवलेलं आहे. त्यांना पुढील 8 दिवसाचा आम्ही 8 दिवसात ह्या काही गोष्टी ज्या सांगितल्या त्या बदल कराव्या आणि त्यात जर बदल दिसला नाही तर त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रागाला सामोरे जावं लागेल.
मात्र आज पहिल्यांदा ही बँक पकडली आहे. आता किती अशा बँकांना नंतर निवेदन देणार आहेत?
उद्या आज खरं तर आम्ही कर्नाटक बँकेत जाणार होतो, कारण कर्नाटक आणि मराठी हा वाद संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. सो आम्ही जाणार होतो कर्नाटक बँकेमध्ये, पण आज बँक बंद आहेत आणि तिथेही आता आमचे पुष्कर विचारे आणि आमची टीम जाऊन तिथेही निवेदन देईलच. किंबहुना ठाण्यातल्या सर्व जेवढ्या बँका आहेत, प्रायव्हेट बँका असतील किंवा सरकारी बँका असतील, इथे आमची सगळी टीम आजपासून जायला सुरुवात करेल आणि पुढील 4 दिवस ठाण्यात जेवढ्या बँका आहेत त्यांना आम्ही निवेदन देऊन मराठीचा वापर करा, मराठी तरुणांना संधी द्या, या सगळ्या गोष्टींची मागणी करणार आहोत.
जर कारभार मराठीत झाला नाही तर मनसे कशा प्रकारचं पूर्ण पाऊल उचलणार आहे?
मराठीत कारभार झाला नाही तर स्वखर्चाने आम्ही इथून इथे येऊन हे सगळं मराठीत लावून जाऊ.
आणि
तुम्हाला मराठीचा वापर महाराष्ट्रात जर पैसे कमवताय, महाराष्ट्रात जर व्यवसाय करताय तर मराठीचा वापर हा तुम्हाला करावाच लागेल, की तो अनिवार्यच आहे. आणि जर ते तुम्ही करणार नसाल तर फुकट मार खाल.
राज ठाकरे यांनी देखील सांगितलं होतं की मराठीत जर बोलता येत नाही तर कानफडात लावली जाणार. मात्र अनेक व्हिडिओ आता व्हायरल होताना दिसत आहेत.
मला असं वाटतं की जिथे खरंच मराठी माणसाचा अपमान केला जातो तिथे आहेत. काही ठिकाणी असाही एक अनुभव येतो की काही लोक त्यांच्या पर्सनल देखील गोष्टी काढून आम्हाला कॉल करतात. पण जिथे खरंच मराठीचा अपमान होतो तिथे आमची लात आणि हात दोन्ही गोष्ट पडतील.
मात्र अशा पंजाब नॅशनल बँक असतील, इतर अशा कर्नाटक अशा तुम्ही जर म्हणलात त्यांचा व्यवहार होऊ शकत नाही मराठी, मग त्याच्यात अडचण होऊ शकते.
सेंट्रल गव्हर्नमेंटच्या बँकांमधनं खास करून मराठीचा वापर होत नाहीये.
त्यामुळे त्यांना
म्हणून तर आम्ही SBI ही पहिली बँक निवडली ना, कारण ही सेंट्रलाइज बँक आहे. आणि दुसरी गोष्ट, इथल्या स्थानिक नागरिकाचीच तक्रार आहे. म्हणजे साहेबांचं भाषण ऐकल्याच्या नंतर एका महिलेचा जो आलेला कॉल आहे तो या बँकेसंदर्भात होता, म्हणून इथनं सुरुवात केली. तुम्हाला खात्रीने सांगतो की पुढच्या 8 दिवसात ठाणे जिल्ह्यात जेवढ्या बँका आहेत त्या सगळ्यांना आमचं निवेदन जाईल आणि त्याच्या पुढच्या 8 दिवसात हे सगळं बदल झालेलं आम्हाला पाहायला आवडेल.
सर, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी जे भाषण केलं होतं त्यामध्ये औरंगजेब असेल, इतर गोष्टी असतील, कराडच्या असतील, या संतोष देशमुख, हे सर्व भाषणं त्या अगोदर देखील आव्हाड देखील यांनी सांगितलं आणि त्यांची स्तुती केली आव्हाडांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची की ज्या पद्धतीने म्हणत होतो.
बघा, महाराष्ट्रातल्या अनेक लोकांनी कालच्या या भाषण पाहिल्याच्या नंतर साहेबांची स्तुती केली. अंजनी दमानी यांनी देखील हे केलेलं आहे. काही तर राष्ट्रवादीच्या नेत्यांनी देखील जाहीरपणे पोस्ट केलेले आहेत की राजसाहेबांचं कालचं भाषण हे अतिशय उत्तम होतं आणि त्यांना हलक्यात घेऊ नका, असं एका राष्ट्रवादी नेत्याची देखील मी पोस्ट पाहिलेली आहे. सो मला असं वाटतं आम्हाला हलक्यात घेऊ नका आणि हेच बँकेत सांगायला आलो आहे की आम्हाला हलक्यात घेऊ नका, नाही तर आम्ही तुम्हाला हलकं करून टाकू.
तर आव्हाडांचं म्हणणं आहे की पाहायला गेलं तर दखल कुठंतरी ठाकरे बंधूंची लवकर घेतली जाते, ठाकरे घराण्याची लवकर घेतली जाते महाराष्ट्राने, मात्र कुठेतरी आमची दखल
अहो, ठाकरे ब्रँड आहे. एक मिनटं, ठाकरे हे ब्रँड आहे. हां, आव्हाडांना ब्रँड बनायला वेळ लागेल, त्यामुळे ठाकरे ब्रँड आहे हे मान्य करावं लागेल. तुम्ही आमदार खासदार याच्यावर ठाकरेंची गिनती करू नका. ह्या महाराष्ट्रामध्ये ठाकरे हे ब्रँड आहेत आणि पुढच्या अनेक पिढ्या हे ठाकरेच ब्रँड राहतील. बाकी सगळे येतात आणि जातात, किती आले आणि किती गेले कोणाच्या लक्षात आहे का? नाही. पण ठाकरे सगळ्यांच्या लक्षात आहेत. मागचे 70 वर्षे झाली, याच्या पुढेही पुढची 100 वर्षे ठाकरेच या महाराष्ट्रावर राज्य करणार.
मात्र.
मागील काही दिवसांपासून उन्हाची तीव्रता वाढत असताना बुलढाणा जिल्ह्यात कालपासून दिवसभर ढगाळ वातावरण पाहायला मिळालं. काल सायंकाळी लोणार, सिंदखेड राजा, चिखली तसेच बुलढाणा तालुक्यातील काही भागांमध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. या अवकाळी पावसामुळे लोणार तालुक्यात पिकांचं मोठं नुकसान झालंय. तर गेले 2-3 दिवसांपासून राज्यातील विविध ठिकाणी अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे.
पवईतील L&T कंपनीच्या सुरक्षा रक्षकानं मराठी गया तेल लगाने असे म्हणत माय मराठीचा अपमान केलाय. या वक्तव्याने संतप्त झालेल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महाराष्ट्र सैनिकांनी त्याला चांगलाच धडा शिकवलाय. कानाखाली मारत कंपनीच्या सुरक्षा रक्षकाला माफी मागायला लावली आहे.
माझ्याशी काय बोलतोय तू?
हाँ?
काय बोलतोय?
मैं बोला कि जो पूछा जा रहा हूँ बताने के लिए.
क्यों क्यों? तू मराठीत बोल, पहिलं मराठीत बोल. तू मराठीत का नाही बोलत आहे?
क्यों मराठी मेरे को आता नहीं भाई?
क्यों तो बोलावं लागणार तुला मराठी.
क्या मराठी बोला है?
तुला मराठीत बोलावं लागणार.
मैं
तू बोल माझ्याशी मराठीत. मला हिंदी येत नाही, तू मराठीतच बोल.
मेरे को मराठी आता नहीं, मराठी कहाँ से बोलूँ?
क्यों नाही आता तो शिक फिर.
हाँ,
तू शिक मराठी, मला सांगू नको. तू शिक मराठी.
क्यों जरूरी थोड़ी ना है?
क्यों जरुरी मतलब?
क्यों मैं जो मैं तुमको पूछा, जो मैं तुमको पूछा मेरे को उठाया उसके लिए भाई.
जरुरी मतलब जरुरी नाही आहे मराठी. नाही नाही, मराठी जरुरी नाही आहे बोलायला. मराठी जरुरी नाही बोलायला.
मेरे को जो मेरे मराठी क्या चल मराठी को जरूर ना तुम मराठी को क्या करने का मेरे को?
क्या क्या क्या? मराठी गेलं तेल लावायला. तुला दाखवतो मी मराठीची अवकात काय असते. मग तुला आता दाखवतो मी मराठी गेलं तेल लावायला ना.
अरे भाई ये गाली वाली लेके जा रहा है यार.
आता काय बोललास तू मला?
मैं इसको अभी अप्रूवल चेक करने के लिए मैं इसको रोका, ये मेरे को गाली दे रही है.
आता मला तू काय बोललास? नाही नाही, आता तू मला काय बोलला? नाही नाही, आता मला काय बोलला?
ये मेरे को गाली दे रही है.
मराठी गेलं तेल लावत.
नाही नाही, राहू दे. काय आलं?
आता मला काय बोलला? मराठी गेलं तेल लावत बोलला ना?
बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव आगारातील ST बस ही आज सकाळी वानखेडे गावात नित्य नियमाप्रमाणे गेली असता तेथील एका वेडसर इसमानं एसटीच्या बसच्या मागील बाजूवर हातोडी आणि दगडाचा मारा करून काचा फोडल्यात. ही घटना सकाळच्या सुमारास घडली. सुदैवानं या घटनेमध्ये प्रवासी जखमी झाले नाहीत. तर शेगाव आगाराची ST बस सकाळी 7:30 वाजता शेगाववरून वानखेड कडे निघाली होती. प्रकाश पिंजरकर नावाच्या एका इसमाचं त्याच्या पत्नीशी काही दिवसांपूर्वी भांडण झालं होतं, तर पत्नी त्याला सोडून माहेरी गेली होती. अनेकदा त्यानं पोलिसात निवेदन देखील दिलं. मात्र आज सकाळी प्रकाश पिंजरकर यांनी चक्क शेगाव वानखेड या बसच्या हातोडीच्या सहाय्यानं मागच्या काचा फोडल्या व पोलीस प्रशासनानं माझी पत्नी आणून द्यावी अशी मागणी देखील त्याने केली आहे.
आम्ही वानखेड या गावामध्ये बस आणली असताना एक व्यक्ती प्रकाश पिंजरकर तो आला आणि त्याने मागच्या त्या बसचे दोन्ही काच हातोडीने फोडले आणि तो आम्हाला म्हणाला की मला न्याय अजूनपर्यंत मिळाला नाही, आता तरी मला न्याय मिळेल. परंतु असं जर होत राहिलं तर आमच्या जीविताला हानी पोहोचेल. अशामुळे जोपर्यंत पोलीस पाटील गावचे येत नाहीत आणि ते या ठिकाणी येऊन आम्हाला न्याय देत नाहीत किंवा त्याचा रिपोर्ट देत नाही, तोपर्यंत ही बस इथून निघणार नाही. मी शेगाव आगार श्रीराम भोपळे.
या बसमध्ये किती प्रवासी बसलेले होते?
या बसमध्ये 25 ते 30 प्रवासी होते.
आता ते प्रवासी मग?
आता ते त्यांच्या जीविताला काही हानी झालेली नाही, ते निघून गेले.
बर.
ठीक आहे. तुमची काय मागणी आहे मग आता?
आमची मागणी असं आहे की त्या व्यक्तीवर कारवाई झाली पाहिजे, कारण अन्यथा पुढे जर असं घडत राहिलं तर विनाकारण कोणा जीविताला जर हानी झाली तर याला जबाबदार कोण राहील?
मग आता तुम्ही बस काढत नाही का इथून?
नाही, आम्ही काढणार नाही. जोपर्यंत पोलीसची गाडी येत नाही किंवा पंचनामा करत नाही तोपर्यंत आम्ही इथून बस हलवणार नाही.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे यवतमाळच्या जिल्हा दौऱ्यावरती 3 तारखेला येत आहेत. त्याकरिता यवतमाळच्या पोस्टल ग्राउंड समता मैदान येथे जोरदार तयारी सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दुपारी 4 वाजता पोस्टल ग्राउंड समता मैदानावरती आभार सभेला उपस्थित राहतील. विधानसभा निवडणुकीत मतदारांनी शिवसेनेला मतदान केलं होतं. शिवसैनिक प्रचारात राबले, सर्वांचे आभार मानायला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे येणार आहेत.
त्यांचं आगमन होणार आहे आणि 4 वाजता समता मैदानावर पोस्टल ग्राउंडवर ते आभार सभेच्या निमित्तानं यवतमाळ जिल्ह्यातल्या समस्त नागरिकांचं, मतदारांचं आभार मानणार आहेत आणि त्यांच्यासोबत बहुसंख्य मंत्रिमंडळातले आमचे सहकारीसुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. या आभार सभेच्या निमित्तानं जनतेने, नागरिकांनी, शिवसैनिकांनी, कार्यकर्त्यांनी, महायुतीतल्या कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावं असं तुमच्यामार्फत मी या ठिकाणी आवाहन करतो आणि विनंतीसुद्धा करतो.
अलिबाग तालुक्यातील आग्राव इथल्या कुंडलिका खाडीत आज शिडाच्या होड्यांची स्पर्धा आयोजित करण्यात आली. या स्पर्धेत 50हून अधिक होड्या सहभागी झाल्या. तर शिडाच्या होड्या कालबाह्य झाल्या असल्या तरी आजही इथल्या कोळी बांधवांनी ही परंपरा गेली 100 वर्षांपासून जपली आहे. आज कुंडलिका खाडीत शिड्यांच्या होड्यांच्या स्पर्धेचा थरार अनुभवायला हजारो नागरिक उपस्थित होते. गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी या स्पर्धा भरवल्या जातात.
हे मला वाटतं बरेचसे, मला वाटते 50-60 वर्षापूर्वीची ही परंपरा आहे, म्हणजे जास्त असावी, पण त्या आमच्या माहितीनुसार 50-60 एक वर्ष झाले ते परंपरा चालू आहे आमच्या म्हणजे वयोमानाप्रमाणे जे पण काय आहे. आणि ही परंपरा म्हणजे आई एकविरा देवीपासूनची परंपरा आहे आणि आई एकविरेचं हे माहेरघर आहे आणि मानाची पालखी इकडनंच आग्रा कोळीवाड्यातनं आपला कार्यालयाला जाते ती तेलवणाच्या मानासाठी.
किती वेळ चालतो आणि किती बोटी असतात?
या साधारणपणे या शर्यतीमध्ये 8 ते 10 बोटी असतात कमीत कमी. यंदाच्या वर्षी मला वाटते 8 होड्या आहेत शर्यतीसाठी. आणि इतर होड्या बघितला की एक कोळी समाजाचं कसं एक म्हणजे आराध्य दैवत समजायला फिशरमॅन कम्युनिटीचं, त्या भरपूर मला वाटते 20 ते 30 हजार जनता असते. मला वाटते 100, 200-300 तरी बोटी असतील या. म्हणजे जस्ट लाईक म्हणजे ते देवीला एक नमस्कार किंवा गाऱ्हाणं घालण्यासाठी येतात, असा तो विषय आहे.
आता कोणाची बोट आलेली आहे?
आता सध्या तरी धन्यामाला म्हणून शेट्टी परिवाराची एक बोट आता मार्गस्थ लागलेली आहे, हिरकणी, धन्या मल्हार हिरकणी.
मार्गस्थ आहे. आणि मातेच्या कृपेने धन्या मल्हारचा विजय हो ही आमची सर्वांच्या वतीने, आमच्या वतीने, सर्व वतीनं त्यांना एक सदिच्छा देतो आणि एक विनंती करतो.
इथे गेले कित्येक वर्ष आम्ही या आग्रावच्या शिड्यांच्या होड्यांची स्पर्धा जी आहे ती बघण्यासाठी म्हणून येतो आणि अतिशय चांगल्या प्रकारे आम्ही आनंद लुटतो. इथे आम्ही प्रत्येकाच्या बोटी आहेत. कोळी समाजाने हा ज्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत, पण आज संपूर्ण व्यावसायिकतेने त्या होड्या बंद असतात आणि फक्त स्पर्धा इथे चालू असतात. त्यामुळे प्रत्येक जण आपापल्या होड्या इथं काढतो आणि त्या होड्यांमधनं अनेक मुलं, मुली, महिला, पुरुष असे सगळे या होड्यांमध्ये बसतात आणि खूप आनंद घेत इथे ह्या स्पर्धेच्या होडीच्या मागोमाग आणि पुढे असे अवतीभोवती फिरत असतात आणि छान वाद्य वाजत असतं, सगळे नाचत असतात, खात असतात आणि ह्या स्पर्धा चांगल्या प्रकारे पार पडतात. मला एवढंच म्हणायचं आहे की आपल्याला या शिड्यांच्या स्पर्धा हे फक्त आपल्याला केरळ राज्यामध्ये होतात असंच वाटतं, पण तरी रायगड जिल्ह्यामध्ये आग्रावसारख्या या कुंडलिका खाडीमध्ये सुद्धा या स्पर्धा होतात आणि महाराष्ट्र शासनाने ह्याच्याकडे लक्ष देऊन ह्या पारंपरिकतेला जपणं सुद्धा आपलं काम आहे आणि त्याप्रमाणे जपावं असं मला वाटतं. आणि फक्त जिल्ह्यातील लोक नाही तर महाराष्ट्रातील बाहेरची लोकंसुद्धा ह्या बोटींच्या स्पर्धांना बघायला येतात. त्याप्रमाणे तितक्या दर्जेदार त्या अजून कशा होतील ह्याच्याकडे सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. पण ग्रामस्थ म्हणून मी आग्राव कोळी समाजाला खूप धन्यवाद देईन की अशा स्पर्धा त्यांनी गेली 100 वर्ष जिवंत ठेवलेल्या आहेत आणि आपली परंपरा सांभाळली.
अशाच बातम्यांसाठी पहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.